नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Sahaj Adhyayanमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण सराव संच तीन पॉईंट दोन मधील नववा प्रश्न सोडवून पाहणार आहोत. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे तुम्हाला आपल्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळत राहील. ह्या सराव संचातील बाकीचे प्रश्न देखील आपण सोडवलेले आहेत, त्या सर्वांची लिंक मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये देईन, त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही बाकीचे व्हिडिओ देखील पाहू शकता. तर आजचा प्रश्न आहे, दहापासून दोनशे पन्नास पर्यंतच्या नैसर्गिक संख्यांपैकी किती संख्या चारने विभाज्य आहेत? म्हणजेच काय, तर आपल्याला अशा किती संख्या आहेत ते शोधायचं आहे की ज्या दहापासून अडीचशे पर्यंत आहेत आणि त्यांना चारने पूर्ण भाग जातोय. तर सर्वात अगोदर आपण अशा संख्यांची यादी बनवून घेऊयात. म्हणून लिहून घ्या, दहा ते दोनशे पन्नास दरम्यान असलेल्या आणि चारने विभाज्य असणाऱ्या संख्यांची यादी करू. तर बघा, दहाच्या पुढे अशी कोणती संख्या आहे की जिला चारने भाग जातोय, तर ती आहे बारा. म्हणजे पहिली संख्या येणार बारा. त्यानंतर चारच्या फरकाने कोणती संख्या आहे, सोळा, वीस, अशा पद्धतीने दोनशे चव्वेचाळीस, दोनशे अठ्ठेचाळीस अशा शेवटच्या संख्या असतील. म्हणून लिहून घ्या, ही यादी बारा, सोळा, वीस ते दोनशे अठ्ठेचाळीस अशी आहे. तर ह्यामध्ये पहिली संख्या ही जी आहे ती आहे बारा आणि शेवटची संख्या जी असणार आहे ती आहे दोनशे अठ्ठेचाळीस. म्हणून लिहून घ्या, दोनशे अठ्ठेचाळीस ही संख्या एन व्ही संख्या असेल. आता इथे पहिली संख्या कोणती आहे तर बारा, म्हणून ए बरोबर टी वन बरोबर बारा, टी टू बरोबर सोळा, तर टी एन बरोबर दोनशे अठ्ठेचाळीस. आता यातील आपण सामान्य फरक शोधून काढूयात. सामान्य फरक डी बरोबर टी टू वजा टी वन, तर इथे टी टू आहे सोळा वजा टी वन आहे बारा, सोळा वजा बारा उत्तर आलं चार, म्हणून सामान्य फरक आपल्याला मिळाला चार. आता आपल्याला इथे शोधायचं काय आहे तर त्या संख्या एकूण किती आहेत, म्हणजे एन ची किंमत शोधायची आहे, म्हणून एन बरोबर किती. तर आता इथे अंकगणिती श्रेणीचं सूत्र लिहून घेऊयात. टी एन बरोबर ए अधिक कंसात एन वजा एक कंस पूर्ण डी. तर आता आपण यांची सर्वांची किंमत भरून घेऊयात. म्हणून टी एनची किंमत आहे दोनशे अठ्ठेचाळीस बरोबर एची किंमत आहे बारा अधिक कंसात एन, एनची आपल्याला किंमत काढायची आहे त्यामुळे ते जसंच्या तसं येतील, वजा एक कंस पूर्ण गुणिले चार, कारण की डीची किंमत आहे चार.
म्हणून दोनशे अठ्ठेचाळीस बरोबर बारा. आता आपण हा कंस सोडवून घेऊयात. एन गुणिले चार उत्तर आलं अधिक चार एन, वजा एक गुणिले चार उत्तर आलं वजा चार. आता पुढे आपण बारा वजा चार हे वजाबाकी करून घेऊयात. म्हणून दोनशे अठ्ठेचाळीस बरोबर बारा वजा चार उत्तर आलं आठ अधिक चार एन. आता हे जे अधिक आठ आहेत ते बरोबर चिन्हाच्या डावीकडे घेऊन जाऊयात, ते वजा आठ होतील. म्हणून दोनशे अठ्ठेचाळीस वजा आठ बरोबर चार एन. म्हणून दोनशे अठ्ठेचाळीसमधून चार गेले, राहिले दोनशे चाळीस बरोबर चार एन. आता हे जे चार एन आहेत त्यातील चार गुणिले आहेत ते आपण बरोबर चिन्हाच्या पलीकडे घेऊन जाऊयात, ते भागिले चार होतील. म्हणून एन बरोबर दोनशे चाळीस छेद चार. आता इथे दोनशे चाळीसला चारने पूर्ण भाग जातोय, चार एकी चार, हे साही चोक चोवीस आणि शून्याचं शून्य आलं म्हणून साठ, म्हणून एन बरोबर साठ. तर इथे लिहून घ्यायचं आहे, म्हणून चारने विभाज्य असणाऱ्या संख्या साठ आहेत. तर अशा पद्धतीने आपला हा प्रश्न सोडवून झालेला आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आठवणीने आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे आपल्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळेल. पुढील व्हिडिओची लिंक मी इथे बाजूला देईन, त्यावर क्लिक करून तुम्ही पुढचा व्हिडिओ पाहू शकता. ह्या सराव संचातील बाकीचे सर्व प्रश्न आपण सोडवलेले आहेत, त्या सर्वांची लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल. त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही बाकीचे सर्व व्हिडिओ देखील पाहू शकता. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. Thank you.